TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
कला परिवार हडपसर ही सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारी हडपसरमधील संस्था आहे. ही संस्था नवोदित कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम करत असते. त्याचबरोबर सामाजिक कार्यातही ही संस्था अग्रेसर आहे. संस्थेनं सोमवार दिनांक 24 जून रोजी नूतन माध्यमिक विद्यालय वडकी या ठिकाणी 40 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत केली गेली. यावेळी व्यासपीठावर संजीव रासकर, राजेंद्र देशमुख, बळीराम चव्हाण, हेमाताई लाडगे, प्रमिला लोखंडे, माधुरी रासकर, विद्या रवळे, चेतना जाठवडेकर, राणी सिंग, सविता हिंगणे आणि क्षमा देशमुख या कला परिवार सदस्यांच्या हस्ते या शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कल्पना राऊत यांनी संस्थेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच संस्थेनं बुधवार दिनांक 26 जून रोजी समता विद्यालय उरुळी देवाची या विद्यालयात सुद्धा जवळजवळ 72 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. आकाश जाधव, जयजीत देशमुख, महेश ससाने, अरुण गुंजाटे, लक्ष्मीकांत दासरी, हेमाताई लाडगे, प्रमिला लोखंडे, अर्चना नाईक, वंदना वशिष्ठ, कविता पाटील, सुनंदा यादव, चेतना जाठवडेकर, सोनाली नखाते, अंजली शाकमुनी आणि ज्योत्स्ना शिंद्रे पवार यांच्या हस्ते या शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहिदास एकाड यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. तसेच कला परिवार हडपसरचे अध्यक्ष दिलीप मोरे यांच्या संकल्पनेचं कौतुक केलं. या शैक्षणिक साहित्यासाठी कला परिवाराच्या जवळ जवळ 48 सदस्यांनी हातभार लावला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.